मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे. म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीस ला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीस ला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीस ला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीस ला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीलाच पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडे छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडे छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे.
अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडे छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव, जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळं काय होतं, शॉर्टकट जर मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीलाच पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे. सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव, जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट जर मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीलाच पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडे छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडे छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव, जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणून यावर्षी तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सून पूर्वेकडून येणार आहे. पूर्वेकडून येत असल्यामुळे काय होतं, शॉर्टकट मध्ये मान्सून आला तर त्यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. मान्सून पूर्वेकडून आल्याच्या नंतर नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो, सांगलीला पडतो, साताऱ्याला पडतो, सोलापूरला पडतो, बीडला जास्त पडतो. म्हणून हे बीड जिल्ह्याला देखील आनंदाची बातमी की यावर्षी बीड, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याला खूप चांगला पाऊस येणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मात्र मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पावसाचं शक्यता आहे, सर्वदूर नाही, फक्त तुरळक ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणजे सर्वदूर नाही पडणार, तुरळक ठिकाणी पडणार आहे. काय झालं की राज्यात सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे, गुजरात म्हणजे गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं छत्तीसगड, इकडं कर्नाटक, तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे, वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकडे पाऊस पडणार पडणार आहे, त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा, जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या गावामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात, त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड, धर्माबाद, त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये, त्याच्यानंतर देगलूर, सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे. अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्वदूर नसतो, पण शेतकरी काय करतात, सर्वांना वाटतं की सगळीकडे, म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे. तर हे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे, यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा दोन हजार चोवीस ला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीस ला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आता ह्या मे मध्ये.